SANGLI तील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाने साकारला 21 फुटी घोड्यावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा. SANGLI तील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाने यंदा 21 फुटी घोड्यावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा साकारला आहे आणि या मंडळाने आपल्या मंडपातच 21 फुटाची छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावर स्वार असलेली कलाकृती उभारली आहे. या मंडळाने यापूर्वी दिंडी, विठ्ठल रुक्मिणी, पंढरीची वारी, कौल ते खंडेराया, शिवराय शपथ, श्रीकृष्ण मंगळागौर, साईबाबा पंचमी असे अनेक प्रकारचे देखावे साकारले आहेत. सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचा यंदाचा देखावा SANGLI त लक्षवेधी ठरत आहे आणि हा देखावा पाहण्यासाठी रोज गणेश भक्तांची गर्दी होत असते.
मी संजय सावंत, वडर कॉलनी सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचे संचालक. दरवर्षीप्रमाणे आम्ही 1981 साला 88 सालापासून, सॉरी, 1981 सालापासून मंडळ स्थापन झालेलं आहे. आज दरवर्षी आम्ही सामाजिक व ऐतिहासिक देखावे सादर करतो आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही जवळजवळ 20-25 फुटा, 20 फुटाचा शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, दिंडी, महिषासूर मर्दिनी, पंचम, मंगळागौरी असे देखावे, विविध देखावे, विविध पारितोषिक, विविध भागातले पोलीस असो, महापालिका असो, सर्वात पारितोषिक घेतलेले आहेत. आत्ता ह्या वर्षी चालू देखावा शिवाजी महाराजावर ऐतिहासिक आहे. 18 फुटी मूर्ती आहे आणि विद्यार्थ्या नवीन पिढीला, तरुण पिढीला महाराजाबद्दल माहिती व्हावी ह्या उद्देशानं हा देखावा केलेला आहे. आम्ही सर्व गड किल्ल्यांची व अष्टमंडळांची महाराजांच्या सर्व माहिती दिलेली आहे इथे वाचण्यासाठी. हा या वर्षीचा उद्देश आहे आणि पुढे उद्या महाप्रसाद आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.